एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे, जर तारिया वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याचे, एक धागा सुखाचा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आयुष्य म्हटलं की आयुष्य ही धाग्याने गुंफलेलं असतं, सुखदुःखाच्या धाग्याने गुंफलेलं असतं. मग ते आयुष्य सुखी कसं करायचं हे आपल्याच हातात असतं. आपणच आपलं आयुष्य सुखी करू शकतो. पहा ना, इथं सांगावं वाटतं, वेळ ही कधी कोणाच्या हातात नसते. असते का? मुळीच नसते. कारण कधी काय होणार आहे, कधी काय घडणार आहे हे कोणीच सांगू शकत नाही आणि आपणाला सुद्धा ते माहीत नसतं की ही जी वेळ आहे ना, म्हणजे आता काय घडणार आहे, आता काय होणार आहे आपण सांगू शकत नाही. कारण कोणत्या वेळेला काही घडू शकतं. वेळ कधी आपण मुठीत घेऊ शकत नाही. पण वेळ जरी आपणाला माहीत नसली, कधी काय होणार आहे हे जरी आपणाला माहीत नसलं तरीसुद्धा जे घडून गेलेलं आहे त्याच्यावर विचार करणं आणि त्या पद्धतीनं कृती करणं हे मात्र आपल्या हातात असतं. बरोबर ना? म्हणजे काही अशा गोष्टी असतात त्या आपल्या हातात नसतात, त्या त्या वेळेनुसार त्या गोष्टी घडत राहतात. वेळ प्रसंगानुरूप गोष्टी घडत राहतात. आपणालाही माहीत नसतं की अशा पद्धतीनं असं आपलं एखादं कार्य होईल, पण ते होऊन जातं कार्य त्या त्या पद्धतीनं, ते आपणाला माहीत नसतं. पहा, इथे एक गोष्ट, एक उदाहरण देऊ इच्छिते, सांगू इच्छिते. एक मनुष्य होता, त्यानं एक डील फायनल केलेलं होतं आणि हे डील फायनल केलेलं आहे त्याचे डॉक्युमेंट घेऊन त्याला त्या कंपनीमध्ये जायचं होतं. मग आता आपल्याला कंपनीमध्ये जायचं, आपली त्याची ती तयारी चालू होती, जायची आहे. मग उठतो, आवरतो, एक क्षण क्षण तो अगदी त्या घड्याळात बघतो, आता किती वाजलेत, नंतर किती वाजलेत, आपल्याला किती वाजता पोहोचायचं आहे, आणि अगदी त्या वेळेतच त्याला ते पोहोचायचं असतं. मग झालं, अशा पद्धतीनं तो आपला आवरायला सुरुवात करतो. मग तो काय करतो, त्याची फाईल काढतो, फाईलमध्ये ती कागदपत्र सगळी लावतो व्यवस्थित. पुन्हा त्याच्या मनात काय येतं, पुन्हा ती कागदपत्र हातामध्ये घेतो, पुन्हा तो कागदपत्र वाचतो आणि कागदपत्र वाचतो आणि ते कागदपत्र तो टिपाईवर तसंच ठेवून देतो.
कारण त्याला वेळेत पोचायचं आणि घाई असते आवरायची. मग आपल्या आंघोळ होते, सगळं होतं, चहा पाणी होतं त्याचं, कपडे घालतो, सूट बूट सगळं घालतो, बूट घालतो, बूट घालतो आणि बुटाची जी वरती धागा असतो ना तो बांधायला लागतो. आणि धागा बांधत असताना काय होतं, तो पत्नीला आवाज देतो, माझी वेळ झालेली आहे, घड्याळाकडे पाहतच असतो सारखा, आता माझी वेळ झालेली आहे आणि मला निघायला पाहिजे आणि मला चहा तेवढा एक कप पटकन दे. बरं म्हणते पत्नी, कारण त्याला नेहमी सवय असायची ऑफिसला जाताना चहा पिऊन जायचं. आणि ही पत्नी काय करते, कामात असते त्याची, ती आपली चहा बनवते आणि चहा बनवून ती कबशी आपल्या मुलीच्या हातात देते आणि सांगते, जा तुझ्या बाबांना देऊन हा चहा देऊन ये जा बाबांना. कारण त्या मुलीला पण सवय होती चहा घेऊन जायची नेहमीप्रमाणे, तीही नेहमीच म्हणजे अशा पद्धतीनं ती मुलगी बाबांना चहा नेऊन द्यायची. आणि त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा तिनं आपल्या त्या मुलीला पाठवलं चहा घेऊन. नेहमी अगदी ती चहा व्यवस्थित घेऊन जायची, पण या दिवशी काय होतं काय माहीत नाही, ती मुलगी हातामध्ये कबशी असते चहाची आणि ठेचकळते ठेचकळते आणि त्याबरोबर काय होतं, तिच्या हातातील कबशी खाली पडते, फुटते आणि चहाचे काही शिंतोडे त्या वडिलांच्या पॅन्टवर जाऊन उडतात. आता मुळात हा तर अगदी काट्यावर चाललेला असतो, घड्याळानुसार त्याचं चालू असतं काम, एक एक क्षण त्याला महत्त्वाचा असतो. आणि झालं होतं काय, त्याच्या पॅन्टवर सगळ्या चहाचे शिंतोडे उडलेले असतात. हा आत जातो, ओरडतो पत्नीला, तुला कळत नाही का, मला एकतर वेळ झालेला आहे आणि मुलीकडून चहा कशाला पाठवून दिलास. तिला काहीच कळत नाही क्षणभर, नेहमीच मुलगी घेऊन जाते त्या पद्धतीनं आजही घेऊन गेली होती. झालं, हा पॅन्ट बदलतो, परत मग आत जातो, पॅन्ट बदलतो आणि मग बाहेर येतो. बाहेर येतो आणि त्यानं जे कागदपत्र जे होते ना डील करण्यासाठी तयार केलेले, ते कागदपत्र राहतात कुठे, टेबलवर, त्या टिपॉयवर तसेच. हा आपलं सगळं आवरतो घाईघाईमध्ये, बॅग हातात घेतो आणि जाता जाता पत्नीला ओरडून जातो रागवून. झालं. आणि मग हा ओरडतो, पत्नी नेहमीच ऐकून घेत असते, पण यावेळेस ती पत्नी ऐकून घेत नाही, ती त्याला विरोध करते. मग दोघांचं चांगलं कडाक्याचं झुंपतं, तिथं वेळ निघून जातो. आणि या दोघांचं झुंपल्यानंतर त्या मुलीला वाटतं, मुलगी विचार करते, या सगळ्याला निमित्त आपण आहोत, आपल्यामुळेच तर या दोघांच्यात भांडणं लागली. आणि ती मुलगी एका बाजूला जाते आणि रडत बसते. आणि एवढ्यात काय होतं, तिची शाळेची बस आलेली सुद्धा निघून जाते.
झालं. आता पत्नी म्हणते, या सर्वाला तुम्ही जबाबदार आहात. मुलीची बससुद्धा आता निघून गेलेली आहे. आता मुलीला शाळेत सोडण्याची जबाबदारी पण तुमचीच आहे. झालं, तो आपला कसाबसा बाहेर पडतो, मुलीच्या हाताला धरत, दंडाला धरत चल म्हणून जातो घेऊन तिला. गाडीत आपलं ढकलतो तिला आणि ह्या गाडीत बसतो. शाळेच्या गेटवरच तिला सोडतो. जा रहा, काहीच बोलत नाही आणि जातो निघून घाईघाईने. मुलगी आपली हिरमुसल्या मनानेच शाळेत वर्गात जाते. मुलगी जाते शाळेत, हा ऑफिसमध्ये जातो. हा जिथं जायचं होतं ना कंपनीमध्ये तिथं जातो. आणि तिथं गेल्यानंतर होतं काय, तो म्हणतो एवढं सगळं होऊनसुद्धा मी वेळ कशी मॅनेज केली, आणि स्वतःलाच तो शाबासकी द्यायला लागतो. आणि तिथं त्या कंपनीमध्ये जातो. ती त्याच्याकडे बॅग असते ना, ती बॅग उघडतो आणि त्या बॅगमधली कागद काढायला बघतो. आता जाऊन आता ऑफिसमध्ये लोकं बसलेले आहेत, त्यांना आपलं हे डील जे आहे ना आता फायनल करून यायचं, सांगायची सगळी माहिती अशा पद्धतीने. उघडतो ती फाईल तर कागदपत्र कुठे आहेत? कागदपत्र तर घरी राहिलीत. आता काय झालं? सगळं खरं आहे. वेळ आपल्या हातात नसते, बरोबर ना? पण वेळ हातात जरी नसले तर त्या वेळेला जे काही घडलं त्यानुसार वागणं हे आपल्या आपल्या हातात आहे ना. जर त्यानं पत्नीसोबत एवढं भांडण केलं नसतं तर त्याची कदाचित ही कागदपत्र विसरली नसते. चहाचे शिंतोडे उडालेले आहेत, पण वेळ महत्त्वाची आहे ना. तसाच जर तो गेला असता पॅन्ट न बदलता तर तो कागदपत्र घेऊन गेला असता. वेळ आपल्या हातात नसते, पण वेळेला जे काही घडलं त्याच्यानुसार वागणं हे आपल्या हातात आहे ना. म्हणजे 10% बरोबर आहे, 20% वेळ आपल्या हातात नाही, पण 80% तर ते वागणं आपल्या हातात आहे ना. ते वेळेला आपण आता काय कसं वागायचं आहे, जे घडलेलं आहे त्याला रोष देण्यापेक्षा, त्याला दोष देण्यापेक्षा, त्या वेळेला जे घडलं त्याला दोष देण्यापेक्षा आता इथून पुढे कसं वागायचं हे आपल्या हातात आहे. हेच तर माणसं विसरतात. जे घडून गेलं त्याच्यावरच चर्चा, परिचर्चा, भांडण, तंटा, उगीच परत मग ते विषय वाढवणं, वाद वाढवणं, तो विषय चिघळणं हा प्रकार करत असतात. वेळ आपल्या हातात नसली तरी वेळेला जे काही घडलं त्याच्यानुसार कसं वागायचं हे आपल्या हातात असतं.
आणि ह्याच गोष्टी माणसं विसरून जातात आणि उगीचच मग काय करतात, कोणाला तरी दोष द्यायचा आणि भांडण करायचं, हे तुझ्यामुळं झालं, हे तुझ्या अशा वागण्यानं झालं. पण आपण जर वागण्यात बदल केला तर असं घडू शकत नाही ना. एक मुलगा होता, त्या मुलाचं ऑपरेशन होतं, ऑपरेशन करायचं ठरलेलं होतं. पण ऑपरेशन म्हणजे काय, सगळी माणसं म्हणतात हा आता घाबरला असेल, ऑपरेशन करायचं आहे. आणि सगळी माणसं विचारतात तुला काय भीती वाटते का रे, ऑपरेशन करायचं आहे? तर तो छोटा मुलगा 10 वर्षाचा तो सांगतो, ऑपरेशन म्हणजे काय असतं आणि ते कसं केलं जातं हेच मला माहीत नाही आहे, मग मी कशाला घाबरू, मी घाबरलेलो नाही आहे, मला माहीतच नाही आहे ऑपरेशन हा काय प्रकार आहे. आणि झालं, त्याला काहीच माहीत नसतं, जातो ऑपरेशन थिएटरमध्ये, ऑपरेशन होतं, व्यवस्थित होतं आणि तो बाहेर येतो. जर तो घाबरला असता, वेळ आपल्या हातात नाही पण त्या वेळेनुसार कसं वागायचं हे त्या मुलाला कळलं होतं ना, आणि त्यामुळेच यदाकदाचित त्याचं ते ऑपरेशन सक्सेस झालं, त्याला कोणतीच भीती वाटलेली नाही आहे. तसंच परीक्षा आहे, परीक्षा म्हटले की तिथं घाबरून चालणार आहे का? त्या परीक्षेला आपण कसं वागायचं हे जर आपल्याला कळलं तर पेपर अगदी सोपेच जाणार आहेत ना. जर घाबरलं तर काय होणार आहे, पेपर सोपे जाणार नाही आहे. म्हणजे वेळ जे आहे, वेळ आपल्या हातात नसते, पण त्या वेळेनुसार कसं वागायचं हे आपण जर ठरवलं तर आपलं जगणं सोपं होत असतं, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे जे आपल्या हातात आहे ना ते व्यवस्थित जपा, त्याच्यासाठी काळजीपूर्वक वागा. जे हातात नाही त्याचा विचार करूच नका, जे हातात आहे त्याच्यासाठी मात्र काळजीपूर्वक नक्कीच वागा. खेळ कुणाला दैवाचा कळला, खेळ कुणाला दैवाचा कळला, बरोबर आहे ना? खेळ काय असतो हे कोणालाच कळत नसतं, पण ते कसं वागायचं हे मात्र आपल्याला माहीत असतं. कसे वाटले विचार अवश्य सांगा. धन्यवाद.